पारोमितांनी हा विचार करायला पाहिजे की उद्या पंकजाताई मुंडे या सभेला येत आहे. माझं एक छोटंसं दुकान आहे आणि मी माझा 20 वर्षापूर्वीपासूनचा व्यवसाय आहे, मी काही आज घेतलेला नाही आणि हे सरकार शासन मान्यताप्राप्त दुकान आहे. माझ्या दुकानावरती आजपर्यंत अवैध दारू विक्रीचा एकही गुन्हा माझ्यावर किंवा माझ्या दुकानावर नाही. निवडणुकीच्या कालावधीमध्ये मी ते दुकान बंद ठेवलेलं आहे आणि तो माझा व्यवसाय आहे. आणि मला एक सांगायचं आहे पारोमिता ताईला की ताई, तुम्ही या महाराष्ट्रातल्या ज्या मंत्री महोदय येत आहे त्यांच्या 2 फॅक्टऱ्या आहे, त्यांच्या फॅक्टऱ्या असल्यामुळे भविष्यात त्या निवडणुकीला विधानसभेला उभे राहील, तर त्यांच्या विरोधात तुम्ही प्रचार करायला जाणार का? तुमच्यात जर एवढी ताकद असेल तर तुम्ही या महाराष्ट्रामध्ये दारूबंदी करून दाखवा, या देशामध्ये दारूबंदी करून दाखवा. असा कायदा अंमलबजावणी करायसाठी त्यांच्या आधी आज सत्ता आहे, देशात आणि राज्यात सत्ता असल्यानंतर ते सहज करू शकतात, परंतु ते केल्या जात नाही, कारण दारूबंदीचे परिणाम आपल्याला या चंद्रपूर जिल्ह्यात पाहायला मिळते. जिकडे तिकडे ड्रग्ज, जिकडे तिकडे नशा, अशा पद्धतीचं ज्या ज्या गोष्टी अंमलबजावणी करायला पाहिजे होत्या, दारूबंदीनंतर स्वतः पारोमिता ताई भाजपाच्या विरोधात बोलत होत्या की सुधीर भाऊनी ज्या ज्या अटी जाती टाकल्या होत्या की यानुसार दारूबंदी झाली पाहिजे, तर त्या अटी जाती बाजूला ठेवून सर्रास दारू विक्री या जिल्ह्यात चालू आहे आणि भाजपाचेच कार्यकर्ते या जिल्ह्यामध्ये दारू विक्री करतात. आदरणीय हंसराज अहिर यांच्याकडे जो विभाग आहे, जो विभाग म्हणजे केंद्रीय गृहराज्यमंत्र्याचा, हा त्या विभागाचं काम सोडून फक्त WCLची चौकीदारी करायचं काम करते. ते स्वतः एक कोळसा चोर आहे, तस्कर आहे, असं माझं म्हणणं आहे.